नमस्कार, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे वाघाट्याची भाजी किंवा गोविंद फळाची भाजी. चला तर आपण साहित्य पाहूया. वाघाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य हे घेतलेले चार वाघाटे. वाघाटे हे आषाढी एकादशीच्या नंतर द्वादशी जी असते, द्वादशी म्हणतो आपण, त्या दिवशी हे आवर्जून याची भाजी केली जाते आणि याच दिवशीचा ह्याला मान आहे, त्यामुळे मी वाघाट्याची भाजी दाखवत आहे. हे वाघाटे घेतलेले आहेत चार. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हळद, लाल तिखट, काळा मसाला, जिरे, मोहरी आणि हे घेतलेली आहे तुरीची डाळ भिजवून पंधरा वीस मिनटं मी तुरीची डाळ भिजवलेली आहे. लसूण आणि अर्धा टोमॅटो आणि एक कांदा. चला आपण कृतीला सुरुवात करूया. हे बघा, हे वाघाटं आता आपण चिरून घेणार आहोत. याचे असे दांडे काढून टाकायचे आणि हे वाघाट्याच्या आतल्या बी आपल्याला काढून टाकायच्या. तर आता आपण असे याचे चार भाग करणार आहोत आणि उकडून घेणार आहोत. उकडल्यानंतर हा आपोआप गाभा निघून जातो आणि आपल्याला ही सालच घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये कडवटपणा असतो, त्यामुळं भाजी कडू होते, म्हणून आपण या पद्धतीनं करणार आहोत. हे बघा, चार करून मी अशा आणखीन दोन फोडी केल्यात. हे आपल्याला उकडून घ्यायचे. हे वाघाटे आपण चिरून घेतलेले आहेत. हे बघा, ह्या वाघाट्याला आणखीन एक नाव आहे गोविंद फळ. आता हे वाघाटे आपण पाण्यामध्ये टाकून उकडून घेणार आहोत. याच्या कडवटपणा पूर्ण निघून जातो आणि बी आपण अलगद निघतात. आपण फक्त साल घेऊन याची भाजी करणार आहोत. मी आता उकडायला ठेवते. या पद्धतीचं आपण हे उकडून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण असा हा मधला भाग काढून घेणार आहोत. हे काढल्यामुळे आपली भाजी कडसर होत नाही. आता आपण हे सगळा भाग असा काढून घेऊ आणि नंतर भाजीला फोडणी देणार आहोत. कढईत मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेलही गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूया एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपण गुलाबी रंगावर तळून घेणार आहोत.
त्या भाजीचं अगदी खूप महत्त्व आहे. आजच्या दिवशी एरवी जरी तुम्ही कधी केली नाही तरी चालते, पण आज ही भाजी केलीच पाहिजे आणि देवाला याचाच नैवेद्य दाखवला पाहिजे. आता कांदा हे तांबूलसर असा होतोय, त्याच वेळेस आता आपण टाकून घेणार आहे टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो हे थोडंसं परतलं की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण मी मुद्दामच सुरुवातीला टाकला नाही, कारण लसूण पूर्ण तळून गेले की त्याचा वास कमी लागतो. आता याच्यामध्ये आपण थोडंसं लसूण परतून घेणार आहोत. यामध्येच आपण जी तुरीची डाळ आहे ती टाकणार आहोत. भिजवून घेतलेली तुरीची डाळ आहे. हे थोडंसं परतून घेतलं की आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेणार. थोडीशी बोटचेपी पण डाळ व्हायला पाहिजे, थोडीशी मऊ. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपला वाघाटा आहे उकडून घेतलेलं ते आपण टाकणार आहोत. खूप छान भाजी लागते ही चवीला. याला आपण रस्स्याची भाजी करणार नाही आहेत, सुकीच भाजी करणार आहोत. आता यामध्ये आपल्याला लागेल तसं आपण हळद, लाल तिखट, त्याच्यामध्ये काळं तिखट, घरी केलेलं काळं तिखट आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, चवीनुसार हे मीठ टाकणार आहोत आणि पुन्हा थोडंसं परतून घेणार आहोत. आता ही पूर्ण आपण साहित्य टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडा पाण्याचा शिंतोडा असं मारणार आहोत, कारण ही डाळ आहे ती थोडी मऊ होण्यासाठी.
आता सगळीकडे हे मसाला पण लागलेला आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून आपली भाजी तयार आहे. हे बघा, आपली ही भाजी तयार आहे. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेणार आहोत आपण. झाली आपली भाजी तयार झाली. आता थोडंसं हे बोटचेपं पण झालेलं आहे. डाळ बघू शकता तुम्ही, अशी तुटली पाहिजे. आता मी काढून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपली ही वाघाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि नक्की करून पहा.